आपण पाहतात सत्यशोधक न्यूज 24. आज आपण आहोत अलंकार टॉकीज गडचिरोली या ठिकाणी आणि या ठिकाणी आता आपण पाहत असाल की लागलेला आहे सत्यशोधक महात्मा फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक चित्रपट हा या ठिकाणी लागलेला आहे व या चित्रपटासाठी खूप सारे प्रेक्षक आलेले आहेत. त्यांच्याकडून आपण या चित्रपटाचं रिव्ह्यू घेणार आहोत. एक मिनिट, पिक्चर कसा वाटला तुम्हाला ते सांगा.
सुंदर, छान.
त्याच्यातला काही विशेष असा म्हणजे काय तुम्ही लोकांना सांगाल?
आता पुष्कळ काही बोध घेण्यालायक आणि देण्यालायक आहे, पण लोकांनी घेतला पाहिजे तो.
बरोबर, आवडला पिक्चर आवडला आहे. तुमचं नाव काय?
नमस्कार, मी स्वप्नील मडावी, संचालक अकॅडमी पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण गडचिरोली.
कुठून आले? हां, बरं, कसं वाटलं तुम्हाला पिक्चर?
आणि एकदम बेस्ट मूवी आहे आणि याचा सगळ्यांनी जिल्हाभरातल्या तमाम सर्व युवक युवतींनी स्पर्धा परीक्षाकडे वळणाऱ्या सगळ्याच विद्यार्थ्यांना हा एक प्रेरणादायी आणि नवीन कार्य एक काहीतरी करण्याची एक तुम्हाला एक ऊर्जा आणि ऊर्जा देण्याचं प्रदान करेल. नक्की याचा एक चांगला लाभ घ्यावा आणि यातून खूप साऱ्या चांगल्या गोष्टी तुमच्या जीवनात आयुष्यात बदल घडवून आणतील एवढं मात्र नक्की. धन्यवाद.
यांना खूप पिक्चर आवडलेला आहे, त्यांनी चांगल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही बघितले? हां, या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे नेते आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपण या पिक्चर विषयी
मी गडचिरोली संभाजी ब्रिगेडचं जिल्हाध्यक्ष.
आपणास हा पिक्चर कसा वाटला ते थोडं सांगा.
म्हणजे खूपच उत्कृष्ट आणि चळवळीतल्या विशेषतः सर्वांनी बघावं आणि महात्मा फुलेंचा, सावित्रीमाईचा जो जीवनसंघर्ष आहे ते बघताना म्हणजे अक्षरशः डोळ्यात पाणी येतं, म्हणजे बोलू शकत नाही इतकं, म्हणजे माणूस इमोशनल होऊन जाते. म्हणजे त्यांच्या आज आपण कार्याची प्रेक्षक संख्या वगैरे बघताना किंवा त्यांचं जे कार्यातून आपण निघालेले लोक प्रत्यक्षात कसे वागतात हे बघताना सुद्धा खूप म्हणजे खूप फील होते हो, काय बोलू शकत नाही इतकं म्हणजे अनावर होतं माणूस.
चापले सर, आपण पिक्चर बघितलं?
हो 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 खूपच सुंदर.
कसं वाटलं सर पिक्चर? आपण काय सांगाल या पिक्चरच्या निमित्ताने जनतेला काय आवाहन करणार?
एक हृदयस्पर्धी अशा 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 प्रकारचा हा पिक्चर आहे हो. आणि महात्मा फुलेंचं आणि सावित्रीमाईचं जे काय कार्य आहे हे या चित्रपटाच्या माध्यमातून जे काय तरुण आहे, वृद्ध आहे यांच्यापर्यंत खऱ्या अर्थानं नक्कीच पोहोचेल असा आशावाद या पिक्चरमधनं आपल्याला सांगावा.
सरांनी पण चांगला आशावाद व्यक्त केला. या ठिकाणी काही तरुण मुलं आलेले आहेत. तुम्ही सांग मित्रा, पिक्चर हिंदी में.
हिंदी में बोला।
ओके, आपको कैसा लगा ये मूवी?
सर बहुत अच्छा लगा, पहली बार देखा हूँ मैं, ऐसा मैं कभी कैसा पढ़ा नहीं कभी इसके बारे में जैसा।
अच्छा, महात्मा फुले के बारे में जो मूवी है, मतलब महापुरुषों का मूवी पहली बार देख रहे हैं आप बड़े पर्दे पे, तो आपको कैसा फील हो रहा है अभी?
हाँ, पहली बार। हाँ, बड़े पर्दे बहुत अच्छा फील हो रहा है सर।
अब आप दूसरे युवकों को क्या आह्वान करते हैं इस माध्यम से?
मेरे को इसके बारे में कुछ मालूम नहीं था. जैसा पिक्चर देखने के बाद नहीं ऐसे भी चीज़ वो तो पढ़ाई ऐसे भी तरीके से हो सकती है, जैसा नहीं क्या सर, जैसा घर में भी हो सकती है, जैसा लेडीज़ को कोई पढ़ाई बोलता अभी जैसा लड़कियों के नहीं इसका आज़ादी मिली सो उसको वजह से नहीं क्या, इस वजह से वो पिक्चर ऐसा अच्छा होना चाहिए.
आप कहाँ से आए?
मैं अहिरी उधर सिरोंचा साइड का हूँ सर.
अच्छा, अभी यहाँ पे क्या कर रहे हो गडचिरोली में?
मैं यहाँ पे पुलिस भर्ती के लिए आया.
अच्छा, ये पुलिस भर्ती के लिए आए और ये इनको बहुत ही अच्छा लगा ये पिक्चर. ऐसे ठिकाणी आपण पाहत असाल की बहुसंख्य तरुणसुद्धा या पिक्चरला पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. या दरम्यान काही MSWचे स्टुडंट या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून या पिक्चरबाबतचा रिव्ह्यू घेणार आहोत.
स्वप्नील अकॅडमीचे पण मुलं आहेत.
हा, स्वप्नील अकॅडमीचे पण भरपूर मुलं आणि फुले आंबेडकर कॉलेजचे पण या ठिकाणी भरपूर मुले आलेले आहेत. मॅडम, आपलं नाव काय?
राशी मेश्राम.
आपण हा पिक्चर पाहिल्यात, कसं वाटलं?
खूप छान वाटला पिक्चर. त्यामधून आपल्याला खूप काही शिकण्यासारखं आहे. जसं की आधी शूद्रामध्ये आणि ब्राह्मणामध्ये खूप फरक पाडला जात होता. शूद्रांना खूप खालच्या दर्जाचा समजलं जात होतं आणि यासाठी ज्योतिबा फुले यांनी खूप काही केलं आहे आणि त्याचाच पाया घेऊन जे आजचे युवक आहेत त्यांनी त्यांच्या कार्याला समोर न्यावं. तसेच कुठल्याही जाती धर्मामध्ये आपण भेदभाव न करता सर्वांनी समानतेनं राहावं.
कुठल्याही जाती धर्मात भेदभाव न करता युवकांनी हा पिक्चर पाहून त्यांच्या विचारांना पुढे न्यावं असं मत त्यांनी या प्रसंगी व्यक्त केलं आहे. या ठिकाणी या पिक्चरला ज्यांनी स्पॉन्सर्ड केलं ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. सर, आपलं नाव काय आहे?
मी डॉक्टर अद्वय अप्पलवार आहे.
अच्छा.
अद्वय हेमंत अप्पलवार.
सर, आपण सर्वांना हा पिक्चर स्पॉन्सर केला आहे. या माध्यमातून आपण सगळ्या तरुणांना काय सांगाल, या पिक्चरच्या बाबत काय आवाहन करणार?
सर, आजकालच्या तरुणाईला या सर्व गोष्टी जे आपल्या पूर्वजांनी, आंबेडकर साहेबांनी, ज्योतिबा फुले साहेबांनी, सावित्रीबाईंनी जे केलं, त्यांचं जे कार्य होतं, हे कार्य या लोकांच्या मनामध्ये बसलं पाहिजे, जेणेकी करून हे आपल्या आयुष्यामध्ये, जसं तिने सांगितलं की जात, धर्म या सर्व गोष्टींच्या वर आपले विचार राहायला पाहिजे. एज्युकेशन हे सर्वात मोठं प्लॅटफॉर्म राहायला पाहिजे, त्याच्यावरूनच सर्व काही ठरलं पाहिजे. तर प्रत्येक जणांनी त्याच्यातून आपले आचार विचार बदलावे आणि जे आपले आंबेडकर साहेबांनी किंवा फुले साहेबांनी जे पण आपल्याला मार्गदर्शन केलं आहे त्याच्यावर आपण ते अंमलबजावणी करावी त्याची.
धन्यवाद सर. या ठिकाणी फुले आंबेडकर कॉलेजचे डॉक्टर दिलीप बारसागडे सरसुद्धा आहेत. त्यांनीसुद्धा सांगावं की आपल्याला हा पिक्चर कसा वाटला आणि तुम्ही लोकांना काय आवाहन करणार आहात?
खरं तर शब्दात या चित्रपटाचं वर्णन करणं अतिशय कठीण आहे, अतिशय कठीण आहे. अतिशय अप्रतिम, अतिशय भावविभोर आणि खरं तर इंट्रोस्पेक्शन करायला लावणारा, आत्मपरीक्षण करायला लावणारा हा सिनेमा आहे. आणि खरं तर आपण ज्योतिराव फुलेंच्या आणि सावित्रीमाईंच्या, खरं तर सावित्रींना आई का म्हणायचं, ज्योतिराव फुल्यांना क्रांतिसूर्य का म्हटलं जायचं, का म्हटलं पाहिजे आणि सावित्री आईंना क्रांतिज्योती किंवा क्रांतिदर्शी का म्हटलं पाहिजे, हे जर अनुभवायचं असेल, समजून घ्यायचं असेल तर हा चित्रपट पाहिला पाहिजे. इतका प्रगल्भ हा चित्रपट आहे आणि हा चित्रपट पाहिल्यानंतर आपण काय केलं पाहिजे समाजासाठी ती उर्मी आपोआपच मनातून दाटून येते. काही प्रसंग इतके भावविभोर करणारे आहेत की डोळ्यातनं अश्रूंच्या धारा कशा आपोआप येतात हे देखील आपल्याला कळत नाही. आणि काही प्रसंग इतके चांगले आहेत की मग लक्षात येतं की अरे खूप काही, म्हणजे ज्योतिराव फुले जेव्हा पॅरालिसिस होतं त्यांना आणि डाव्या हाताने ते लिहायला घेतात आणि ते म्हणतात की खूप काही करायचं आहे आणि आजही आपण हे पाहतोय की खूप काही अजून करायचं आहे, ते करण्याची प्रेरणा आपल्याला हा सिनेमा पाहायला मिळते.
धन्यवाद सर. या ठिकाणी एक तरुणी आहेत, ते सुद्धा या ठिकाणी मत व्यक्त करणार आहेत. तुमचं नाव काय?
सिमरन पठाण.
तुम्ही काय सांगाल, या पिक्चर कसं वाटलं तुम्हाला आणि तरुणांना काय आवाहन कराल?
पिक्चर हां, पिक्चर तर अतिशय सुंदर होता आणि आव्हान म्हणजे असं म्हणता येईल की किती अडथळे आले तरी पण आपण थांबायचं नाही, म्हणजे जे आपलं मेहनत करायची आहे ते करायचंच. हाच. आणि
विद्यार्थ्यांसाठी हा पिक्चर कसा होता? म्हणजे जे तुम्ही स्पर्धा परीक्षेची प्रॅक्टिस करणारे वगैरे मुलं आहात तर ते कसं वाटलं?
हां, इथं म्हणजे असं बोध घेण्यासारखा होता की मागासवर्ग राहते त्यांना कसे, आता हे आमचे सर आहेत ते तर आम्हाला करताच प्रोत्साहित करतातच की म्हणजे करावा, म्हणजे अभ्यास करा, मेहनत करा आणि मेहनत कसं मस्त राहते.
आपल्याला वर्णव्यवस्था याच्या आधी माहीत होती का? म्हणजे वर्णव्यवस्थेचा थोडाफार अभ्यास होता का?
हो, थोडाफार अभ्यास होता मला.
याच्यातून काही त्याच्याबद्दल आपल्याला बोध झाला का पुन्हा?
हो ना, आता म्हणजे कसा ते ते तर मला माहीत होता, पण आता पण सुरू आहे. म्हणजे आपण जसं डीप एरियात गेलो तर म्हणजे त्यांना अडथळे सहन करावं लागतात.
यांचं म्हणणं आहे की आताही वर्णव्यवस्था किंवा जातीभेद या देशामध्ये आहे आणि डीप एरियामध्ये गेल्यावर तो जास्त जाणवतो. अशा पिक्चरच्या माध्यमातून तो कदाचित थोडासा कमी होऊ शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही फक्त सांगा पिक्चर कसा वाटला? कसा वाटला?
छान होता.
लोकांनी पाहिलं पाहिजे?
हो.
तुम्ही काय म्हणता, पिक्चर कसा वाटला?
छान होता.
लोकांना पाहिलं पाहिजे का?
हो.
तुम्ही काय सांगाल तरुणांना या पिक्चरच्या माध्यमातून, काही सांगता येईल का?
जसं नाव आहे तसंच पिक्चर आहे.
जसं नाव पिक्चर आहे. हे एक मुलगी आहे, तुझं नाव काय?
सुषमा तुंकलवार.
तुला कसा वाटला हा पिक्चर?
पिक्चर खूप छान आहे आणि मला thank you म्हणायचं आहे सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले, त्यांनी आमच्यासाठी शिक्षणाचे दारे खुले केले. तो पिक्चर बघताना तो सीन होता त्यांच्यावर सेनेचा मार केला त्या ब्राह्मण लोकांनी, तेव्हा मला असं वाटलं की त्या काळात जर आम्ही असतो तर. पण त्याच्यासाठी thank you की त्यांच्यामुळं मी इथं आहे, मी शिकत आहे आणि मला त्यांचा पिक्चर बघायसाठी मिळाला. Thank you.
अतिशय आत्मतेने त्यांनी पिक्चरबद्दल वर्णन केलेले आहेत. आपण पाहत राहा सत्यशोधक न्यूज 24.